आणि आता बातमी आहे रामदास आठवले यांनी केलेल्या टीकेसंदर्भात. राज यांच्या सभांना गर्दी होते, मतं मिळत नाहीत असं रामदास आठवले यांनी म्हटलेलं आहे. राज ठाकरे यांच्यावर थेट त्यांनी टीका केली आहे. तर रामदास आठवले यांनी पुन्हा एकदा राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. तर रामदास आठवले यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आपल्यासोबत आहेत. सर, लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. महायुतीतला आपलाही एक पक्ष घटक पक्ष म्हणून आहे. एकंदरीत महाराष्ट्रात किती जागेवर आपला दावा आहे आणि ती कोणकोणते असतील?
एकतर या ज्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा लोकसभेच्या आहे त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची मागणी अशी आहे की रिपब्लिकन पक्षाचा एकही खासदार लोकसभेमध्ये नाही, त्यामुळं लोकसभेमध्ये रिपब्लिकन पक्षाला रिप्रेझेंटेशन मिळावं म्हणून आपण महायुतीकडे दोन जागांची मागणी केलेली आहे. मनसेचा फारसा फायदा होईल असं मला वाटत नाही आहे, कारण राज ठाकरे यांच्या सभा मोठ्या होतात, ते चांगले वक्ते आहेत, ते लोकप्रिय नेते महाराष्ट्रातले आहेत, पण त्यांना मतं मिळत नाहीत. हा अनुभव आपण गेल्या तीन चार निवडणुकीचा आपण पाहिलेला आहे. त्यामुळं त्यांना घेऊन काय फारसा फायदा होईल असं मला वाटत नाही आहे. त्यांना घेऊ नये असं माझं मत आहे, पण आता घ्यायचंच असेल त्यांना तर तो निर्णय वरिष्ठांनी घ्यायचा आहे. पण माननीय अमित शहा यांना राज ठाकरे भेटून आलेले आहेत तर ते काही युतीसाठी भेटून आले असं मला वाटत नाही आहे. काही इतर कामासाठी ते भेटले भेटले असण्याची शक्यता आहे. त्यामुळं अद्याप तरी काही ते नक्की महायुतीमध्ये येणार की नाही हे नक्की नाही आहे. पण ते येत असतील तर माझं व्यक्तिगत मत आहे की एन डी एला किंवा महायुतीला फारसा फायदा होणार नाही. घ्यायचं की घ्यायचं नाही ते वरिष्ठ निर्णय घेतील.
राजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.